पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे कॉलरा कावीळ पोटदुखी उलट्या अशा आजारांची लागून होण्याची शक्यता असते हे आजार टाळण्यासाठी महापालिकेनं इमारतींमधील पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याबाबत पुढाकार घेतला असून पाण्याचे नमुने तपासून गळक्या जलवाहिन्या बदलण्यासाठीही ठाणेकरांना आवाहन केले पाणी साठवणुकीच्या टाकीमधील पाण्याची गुणवत्ता दहा प्रभाग अभियंत्यांचं नेमले या पथकामार्फत सोसायट्यांच्या पाण्याच्या टाक्यांची तपासणी करण्यात येणार आहे अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागासह ठाणे शहराला फटका बसला असून ऊन आणि पावसाच्या या खेळामुळे संसर्गजन्य आजारही वाढलेत पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे कॉलरा कावीळ पोटदुखी आणि उलट्या यांसारखे साथीचे आजार बळवण्याची शक्यता अधिक असते हे साथीचे आजार डोकेवर काढू नयेत यासाठी ठाणे महापालिका प्रशासनानं पावलं उचलण्यास सुरुवात केली त्यानुसार पालिकेनं शहरातील सर्व पाण्याच्या टाक्या पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करून घेण्याचं आवाहन ठाणेकरांना केले गेल्या तीन वर्षांपासून पालिकेकडून होणाऱ्या पाण्याचा दर्जा खालावत चाललाय पावसाळ्यात परिसरात साचलेलं पाणी भूमिगत पाण्याच्या टाक्यांमध्ये जात असल्याचं निदर्शनास आलंय अनेक सोसायट्यांमध्ये भूमिगत टाकीमध्ये पाणी साठवून मग ते इमारतीच्या गच्चीवरील टाकीत चढवलं जातं त्यामुळे पावसाळ्यात दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचं निदर्शनात येत असतं त्यामुळे यंदा पालिकेनं आधीच सतर्क होत असल्याची खबरदारी घेतली आहे शहरातील पाणी पुरवठा करणाऱ्या अनेक जलवाहिन्या या गटार परिसरातून जातात या जलवाहिन्या तपासून जलवाहिनीला गळती असल्या त्वरित पालिकेशी संपर्क साधून ती बदलून घेण्याचे निर्देशही देण्यात आले महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती दूत ॲप वरून किंवा पोर्टल वर भरता येईल ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासंदर्भातला प्रश्न केंद्र शासनाकडे प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येत्या पंधरा दिवसात बैठक आयोजित केली जाईल राज्य शासनानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोबत तातडीनं दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून नाव जाहीर करावं तसंच नोटिफिकेशन जाहीर करावं अन्यथा असंतोषाचा स्फोट होईल असा इशारा कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष ज्येष्ठ समाजवादी नेते दशर पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिला आहे लोकनेते दिवा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते दिवा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणं तसंच इतर प्रलंबित प्रश्नांबाबत विचारविनिमय करण्यासाठी शासकीय विश्रामगृहात ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचं बैठकीचं आयोजन केलं होतं लोकनेते दिवा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं यासाठी आजवरन एक आंदोलनं केली त्यामुळे राज्य सरकारनं त्यांच्या नावाचा ठराव महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करून तो केंद्र सरकारकडे पाठवलाय हो परंतु हा ठराव केंद्रात अजूनही प्रलंबित आहे विमानतळाचं काम आता पूर्णत्वास आलंय कदाचित नोव्हेंबर पासून उड्डाण पूल सुरुवात होईल अशावेळी दिबा यांचं नाव या विमानतळाला देणं गरजेचं असल्याचंही पाटील यांनी सांगितलं केंद्र सरकारच्या हवाई वाहतूक मंत्र्यांबरोबर बैठक घेऊन कृती समितीच्या वतीनं या प्रश्नाचा पाठपुरावा केला आहे तरीही आजपर्यंत हा प्रश्न केंद्रात प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय या असंतोषाचा हो हा प्रश्न त्वरित सोडवावा पाटील यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दिवा पाटील यांचे नाव विमानतला द्यावे अशा मागणी करता आजची ही बैठक बोलण्यात आलेली आहे होती या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या बरोबरने येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी आम्ही अशी त्या ठिकाणी विनंती करणार आहोत आजच्या गेली नाही तर मग पुढचं पाऊल काय याच्याबाबत बाबत नव्याने बैठक लावण्यात येईल परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे बोला okay. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक सोळा येथील नालेसफाईच्या पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ठाणे शहरासह इतर भागांमध्ये नालेसफाई पूर्ण न ना झाल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं त्यामुळे विरोधकांनी या विरोधात टीकेची झोड उठवली होती त्या अनुषंगानं ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी मान्सून पूर्व कालातील प्रभाग क्रमांक सोळा येथील नालेसफाईचा कैलासनगर शांतीनगर आय टी आय सर्कल जुना गाव रामनगर आदी परिसरातील नालेसफाईच्या कामाची पाहणी केली या पाहणी दौऱ्यात जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नालेसफाई पूर्ण झाल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी केला आहे यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच ठेकेदार यांच्या समवेत शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे विभाग प्रमुख परेश चाळके माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ समाजसेवक सचिन कांबळे माजी नगरसेवक शैलेश शिंदे आणि प्रभागातील इतर पदाधिकारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं या नालेसफाई दो पाहणी दौऱ्यात सहभागी झाले होते स्वर्गीय आनंदिके साहेबांच्या स्वप्नातलं ठाणं नव्हे तर महाराष्ट्र करण्याचा निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्ष पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी आहे आणि त्याच्या सूचनेप्रमाणे पावसाळ्यापूर्वी संपूर्ण नाल्याची सफाई झाली पाहिजे याचा या पाठपुरावा संबंधित त्या प्रभागातल्या पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे अशा प्रकारचा मानस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी केल्यानंतर या ठिकाणी आम्हाला तसे आदेश आल्यानंतर आज प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मग परेश असू दे शशी जाधव असू दे आमचे वाघ साहेब असू दे शैलेश शिंदे असू दे वाळुन असू दे आमचे सचिन पाटील संतोष पठाणे सचिन कांबळे पठाणे आणि आमच्या साऊथ इंडियनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे पाहणी नाल्याची सफाई झाली आहे की नाही याची पाहणी या ठिकाणी करत होतो जवळजवळ ऐंशी टक्के सफाई झाली आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला या ठिकाणी दिसलं आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचा रिपोर्ट आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला देणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी कारण काय मुळात हा जो प्रभाग क्रमांक सोळा आहे इथून नाल्याचा उगम होतो या मामाबाईच्या डोंगरा डोंगरापासून इथून जे पाणी येतं त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे पुढे पाणी जाणार आहे तो पूर्ण रोखण्यासाठी इथेच स्वच्छता या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे आणि ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हे स्वप्न आनंदी साहेबांचं एकनाथरावजींच्या माध्यमातून आम्ही ते माध्यमातून एक कार्यकर्ते एक सैनिक म्हणून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयास करत आहोत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास सर्वसामान्य नागरिकाला त्यांचं नुकसान सर्वसामान्यांचं होणार नाही याची काळजी आम्ही ठेवू पाऊस मोठा असला तरी एक आमची पावसातली एक टीम त्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये सक्षमतेने काम करते आहे अशा प्रकारचा आम्ही तशा प्रकारचे निर्देश आदेश आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही ते करणार आहोत आणि मला वाटतं की ठाण्यामध्ये देखील ज्या ज्या प्रभागामध्ये शिवसैनिक आहे ते साहेबांच्या आदेशाचं पालन करून प्रत्येक ठिकाणी हे काम करतात ते ज्या ज्या ठिकाणी नाले साफसफाई झाले नाही गटार साफसफाई झाले नाही कचरा वस्तू घेतला नाही त्या ठिकाणी देखील आपण आता पाहिलं असेल तर त्या दौऱ्यामध्ये साफसफाई कचरा उचलणं नाले सापडणं गटारं सापडणं हे सर्व काम जोरदार तातडीने या ठिकाणी युद्ध पातीवर चालू आहे येणाऱ्या मोठ्यात मोठ्या पावसाळा प्रभाग क्रमांक सोळा सज्ज आहे उत्तर देण्यासाठी आणि कुठल्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही आणि त्या त्यावेळी देखील प्रत्येक पावसात देखील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सक्षमतेने काम करतो विरोधी पक्ष ठाणे महानगरपालिकेनं एकाच दिवसात तब्बल एक्क्याण्णव जणांना पदोन्नती दिली आहे त्यानंतर आता था, ठाणे महानगरपालिकेत रिक्त असलेल्या अत्यावश्यक सेवेतील जागा भरण्याचा निर्णय घेण्यात आलाय त्यानुसार अभियांत्रिकीची सहासष्ट आणि अग्निशमन विभागातील तीनशे ब्याऐंशी फायरमनची पदं ही टप्प्याटप्प्यानं भरण्याचा निर्णय घेतलाय त्यामुळे ठाणे महापालिकेचं मनुष्यबळ येत्या काही महिन्यात वाढणार आहे ठाणे महानगरपालिकेच्या सेवेतून दरमहा पंचवीस ते पंचेचाळीस कर्मचारी अधिकारी हे सेवानिवृत्त होत आहेत त्यात आता मागील कित्येक वर्षांपासून महापालिकेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा मार्ग देखील रखडला होता परंतु मागील तीन ते चार महिन्यांपासून हा मार्ग मोकळा झालाय त्यानुसार आतापर्यंत एकशे अठ्ठावन्न जणांना महापालिकेनं पदोन्नती आहे त्यानंतर मागील कित्येक वर्ष रखडलेला भरतीचा मार्ग देखील आता मोकळा झाला असून आकृतिबंध मंजूर झाल्यानंतर आता पहिल्या टप्प्यात अभियांत्रिकीची तसंच अग्निशमन दलातील महत्वाची मानली जाणारी फायरमनची पद भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे महापालिकेत आजही कार्यकारी पाच उपअभियंता अभियंता सात कनिष्ठ अभियंता सत्याहत्तर आणि कनिष्ठ अभियंता दोन ची सहासष्ट पद रिक्त आहेत त्यात मागील महिन्यात शहर विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी सेवानिवृत्त झाले होते त्यानंतर आता त्यांचा कार्यभार कार्यकारी अभियंत्यांच्या खांद्यावर आलाय त्यातही कनिष्ठ अभियंत्यांची पद ही दोन हजार सोळा पासून कमी अधिक प्रमाणात रिक्त राहिली आहेत ती देखील भरली गेली नसल्यानं त्याचा ताण आता जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्यावर येत आहे त्यात आरोग्य सेवेतील महत्वाची पदं मागील काही महिन्यांपासून टप्प्याटप्प्यानं भरली जात आहेत त्यात आता अभियांत्रिकी यांची शिल्लक असलेली सहासष्ट पदं भरली जाणार असल्याची माहिती महापालिकेनं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे नेते आणि पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्याकडे अठ्ठावीस मे रोजी झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीदिनानिमित्त ठाण्यात संग्रहालयरूपी स्मारक उभारण्याची मागणी केली आहे सावरकरांचं ऐतिहासिक योगदान आणि विचारधारा भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अत्यंत महत्वाचं होतं त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी या स्मारकाची आवश्यकता आहे सावरकरांच्या विचारधारेत सामाजिक एकतेचा संदेश आहे जो आजच्या काळात अत्यंत आवश्यक आहे ठाणे हे ऐतिहासिक शहर असून येथे स्मारक उभारल्यास शहराची सांस्कृतिक ओळख अधिक उज्ज्वल होईल हे स्मारक ठाण्यातील पर्यटनाला चालना देईल ज्यामुळे पर्यटकांना सावरकरांची कथा आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल माहिती मिळेल स्मारकाच्या स्थापनेमुळं ठाण्यातील नागरिकांना सावरकरांच्या कार्याची आठवण राहील आणि त्यांचे विचार पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवता येतील या स्मारकाच्या निर्मितीमुळे ठाण्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला एक नवा आयाम मिळेल असंही जाधव हो यांनी स्पष्ट केलं